चला येऊ दे फटाफट फटाफट फटाफट. हा ही बारकी होईल ना, ही बारकी होणार आहे.
लय बारकी होणार.
मंडळाची फक्त आपल्याला पडदं लावलेलं आहेत कडनं, कमानी काय झालेलं नाही अजून. आणि सकाळ सकाळचे वेळ झाले तर कसं काय marathi बघलं सगळ्यासनी गुड मॉर्निंग. आज गणपती बाप्पाला आणायला जायचं आपल्यासनी. गणपती बाप्पा मोरया. म्हणजे आज खुशीचा दिवस आपल्यासाठी. आणि आपण आता गेलेलो नाही, म्हणजे वाजून गेले ते 8, लवकर जातो दरवर्षी, पण ह्या वर्षी आपण गेलेलो नाही लवकर. पावसान ते चालू आहे. मोठा गणपती आणायचा आणि आपला कार्यकर्ता मेन आलेला ही ओल्या का मुंबईवरनं. हा दे चल, काय म्हणतोस मग मुंबईत काय काय केलंस?
काय शाळेला जाते.
शाळेला जातोस? शाळेला जातोस मुंबईला? कार्यकर्त्याशिवाय इकडे चालत नाही. पण आता आला किती दिवस आहे आता? एक 10 दिवस, 6 दिवस, 6 दिवसांनी जाणार आहे.
6 दिवस.
चांगली गोष्ट आहे. मंडळाचे कार्यकर्ते आले सगळी, जाऊन त्यांना भेटूया का माणसं कसं काय विषय बघूया ना. आपल्या घरातला पण गणपती आणायचा, मोठा पण गणपती आणायचा आहे. बघू किती वाजता जायचं, काय जायचं आहे. लास्ट पण व्हिडिओ बघा आणि लाईक आणि सबस्क्राईब केल्याशिवाय नका जाऊ. तांदूळ घेतलेला आहे, तांदूळ गणपती आपण घेतो ना, त्यांना द्यायला लागतं. आणि गण्याला हे बघा, गण्याला कुत्री चावली ते बघा, गण्याला गण्या चावली ते कुत्री चांगली. काय करू, जाऊ का मी वरती? भैया ते येणार आहेत, त्यांना घेऊन आपण निघून जाऊया. मम्मी अरे पाकिट पाकिट तिथं पाकिट आहे बघ, तिथं आहे का पाकिट? नाही ना, मग आत बघ, आत आत हा बघ कुठं असलं तर. नाही खिशात नसेल घेतलं मी, तिथं होतं कुठं तरी. हावी कुठं निघालीस? गणपती आणायला? हे रावी कुठं निघाली गणपती आणायला? आता बाजार पण आहे आणि आज गणपती पण येतात, ते गणपती बाप्पा येतात आपलं. आणि ट्रॅफिक दाबा नाही, राहू दे, काय होत नाही.
फळं घेतले.
चप्पल फक्त आता आपलं काढायचं गाडीमध्ये, गाडी आपली पुढे गेलेली आहे आणि पाठीमाग उतरलेलं जरा पैसे सुट्टा करत होते आपल्याला. आणि मग आता घेऊन गणपती गाडीत जाऊ. 2 गणपती आहेत आपल्याकडं.
फळं घेऊया, लिंबू घेऊया.
हां, फळं लिंबू आणि काय काय घ्यायचं ना. फळं मला आणले ते तूच घे, मला भैयानं आणले ते. मग तुला काय लिंबू ते घ्यायचं असेल तर आत्ताच घे, मग गणपती घ्यायच्या आधी घे.
हो मग तेच
मग सगळं परत गणपती बसला डायरेक्ट जायचं आपल्याला. ए धर्मेंदर ये की आता बाबा.
फळं घेतले.
ए मी तुझं नाव काय सेव्ह केलं असं माहिती आहे का? काय नाव सेव्ह केलं असेल तुला माहिती? मी सेव्ह केलं नव्हतं तुझं नाव, मग रोहित KGF नाव सेव्ह. धर्मेंद्र का तर होतं, पण म्हटलं KGF करूया.
कर धर्मेंद्र, काय बघितली तर माझं धर्मेंद्र.
मग KGF हो तिथं.
बोला.
चल की राहुल त्या पद्धतीच्या वर्षी बघूया.
पुन्हा बशी. हा चल चल चल, तुझं काम कर चल.
ज्यांनी आहे आम्ही पुढे.
ए ते सिम कार्ड करून येतो काय असं. चल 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 की <laughs> चल ये. काय काय करणार आहे. गाडी आपली पाठीमागाने इथनं आपला गणपती भेटतो तिथं. ट्रॅव्हल्स लय लेट आहे आज, म्हणजे विषय काय झाला माझा रिटर्न ट्रॅव्हल्स फिरला आहे सगळ्या, म्हणजे इतकी गर्दी आहे ना मुंबईवरून इकडे यायला, इतकं रिटर्न फिरले ट्रॅव्हल्स. आणि मी इकडे कशामुळे कशाला निघाले माहिती आहे का, दादाला आमच्या हे करायचं आहे, सिम कार्ड पोर्ट करायचं, त्यामुळे निघालेलं आहे. रावी रावी माझ्या भावाची मुलगी, हरण ते मस्त आलं ते. दोन घेऊ ना. ए तुला पाहिजे ना, आणि तुला पण घेतो. नको
ऐक की लिंबू आहे का घरात?
ही बारकी होईल ना, ही बारकी होणार आहे.
लय बारकी होणार, मोठी घे जरा.
गणपतीचा गणपतीचा मोठी आहे काय जेवण बावड्या, मोठी साईज पाटाची, मग चुंदरी पाहिजे वरती टाकायला.
अवे
तिकडे
तर इथं चंद्र आहे.
तुला पण पाहिजे ना, मोठी घ्यायची का रे?
प्रशांत
ती लय मोठी होईल. हे लय मोठी होईल.
ते बघा आपल्या मोठ्या गणपती घालायचे. वैती घे ना वैती, त्या गुलाबी तसंच नाही तर ते तिकडं. <laughs> ह्याला समजले मी आता कामगार. हा वैती घे, हा वैती इकडची घे, ही गुलाबी नाही, पिवळी पिवळी पिवळी. हा चल
<laughs> नको का
चल, झालं आपलं काम. नाही तर कोणत्यावर जाऊया.
आणलेलं नाही तू पण
काय? नाही ना, मी आणलेलं त्या चुंदरी पडले काय खाली. दोन काय का कधी कुठली तरी. हो काय हां का मला साहित्य आणि काय काय घ्यायचं होतं. याचं प्राईस किती आहे? 70 रुपये.
तेवढ्या फुलांचं हे घ्यायचं होतं घे
काय घ्यायचं?
टेबल
ठीक आहे,
पालथा.
तुला ऑनलाईन टाकतो मग. हां नाही तांदूळ घ्यायच्यात, तांदूळ तुला पाहिजे. या
थांब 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 थांब.
दोन्ही नाव काढलं घे तू. गणपती बाप्पाला त्यांचं आसन आपण दिलेलं आहे. आपण साधीच कमानी केलेली आहे, म्हणजे आता पाठीमागांना फक्त येऊन आता पडदा लावायचा आहे, ते थोडा जागा आहे पडदा लावायला. आणि पप्पा बाहेर गेले, त्यांना आता मोठा गणपतीचा फक्त आणायचं, मग मंडळाचा गणपती आणि तोच आणायचा आहे. आणि लाईट ना काल लाईट नाही आहे. आणि आपल्या मोबाईलमध्ये चार्जिंग लय कमी आहे. एक मिनटं बघतोच किती, 15% मोबाईलमध्ये चार्जिंग आहे, ते टिकत नाही. तुम्हाला माहिती आहे व्हिडिओ काढायला आले असं टिकत नाही. मग बघत किती वर टिकतं तो व्हिडिओ काढायचा. आणि जास्त नाही आता व्हिडिओ काढायचा, का माहिती आहे तुम्हाला सांगतो, चार्जिंग आपल्याला टिकवायचं आहे. मेन मेन सीन टाळण्याचं जायचं. मोठं गणपती आणतोय, तर मोठं गणपती आणतोय तुम्हाला मेन मेन दाखवतो. आता पोरं कुठं आहे बघतो आणि तुम्हाला मी कळवतो. कॅनल केल्यानं रस्ता शोधायला लागलो यात. 4 वाजून गेलेले आहेत. आपण घरचा गणपती एक 10:30 वाजता आणलेलं ना, तुम्हाला म्हणलं 1 वाजता जायचं, पण 1 वाजता पॉसिबल नाही झालं. संध्याकाळी म्हणतात लेट आणायचं गणपती, म्हणलं ठीक आहे चालेल, काही विषय नाही. माझा 4 वाजलेत, कॅनलवरती ट्रॅक्टर येणार आहे, तिथून आपला जायचं आहे स्टँडवर. स्टँडवर सगळी पोरं उभा आहेत. मला आम्हाला स्टँडवर यायला सांगितलं, पण म्हणलं ट्रॅक्टरातून बसून जाऊया. माझं स्टँड जी कमी पुरी करत होती ती पावसाने केली. सकाळपासून पाऊस नव्हता आणि आत्ता ओपन ट्रॉलीमधनं जायचं आहे ना, तर पाऊस आला. तर बघा आता इथं उभं राहायचं म्हणलं तर वांदा आहे, आता भिजणार सगळं आता. आता प्लॅनिंगमध्ये थोडीशी तकनीकी खराबी आलेली आहे, म्हणजे ट्रॅक्टर कॅन्सल, आता टमटम घेऊन जायचं आहे. ट्रॅक्टर चालू होईना झालं आहे, मग टमटम घेऊन देवाजवळ निघाले, कॅनलवर होतो, देवाजवळ निघाले. काय गणपती आणायला आयाला कुठं जाऊ मी, जाऊ कुठं, तोंड पुढं वाचत. तर आता टमटम घेऊन स्टँडवर जाऊया किंवा टमटम आहे का तरी बघूया, स्टँडवर चालत जायला लागते का काय. चला येऊ दे फटाफट फटाफट फटाफट. हा ट्रॅक्टर ट्रॅक्टर कुठं आहे रे? होय हा मग काय आता का चला.
चला हे करा खाली घ्या.
का ना की तांबे ती काढतील की तवर. तुम्ही भाऊ पुढे या.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती. गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत आणि कार्यकर्ता पण आपलं जोमात आहेत. आपलं धुब्बी एकदम व्यवस्थित लावायला लागले ते. आणि जास्त आजचा मोठा ब्लॉग वाढवत नाही. ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा मला ब्लॉग कसा झाला आणि लाईक आणि सबस्क्राईब करून जाऊ. आपण भेटू आता नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.